कुत्रा पाळला, त्रास देतो म्हणून सोडून दिला. मांजराला जीव लावला, तेही त्रास द्यायला लागलं म्हणून त्याला सोडून दिलं. काही दिवसांनी बरोबर ते परत घरी न चुकता घरी येते. पण आपलं पोरगं लहानाचं मोठं करून एखादी रंभा आली की त्या रंभेच्या नादात सगळं विसरून जाते. एकदा का त्या त्या रंभेला घेऊन ते बाहेरगावी गेलं की परत सगळं विसरून जाते. अहो काय, ज्या प्राण्यांना आपण म्हणतो कलियुगात सगळं बदललं, पण ते प्राणीसुद्धा अजून इमाने इतबारे मालकाची सेवा करतात आणि घराकडं परत येतात. पण तुम्ही मात्र एका बायकोच्या नादानं घर सोडता आणि आईवडिलांना कायमचे विसरून जाता. हेही कलियुग, कलियुगातच सगळं चाललं आहे ना. प्राण्यांनी अजून त्यांचा गुणधर्म सोडला नाही आणि तुम्ही माणूस खूप शहाणा आहे, माणूस खूप बुद्धिमान आहे, म्हणून तुम्ही तुमचा गुणधर्म धर्म सोडून राहिला. कसं तुम्हाला चांगले दिवस येतील आणि कशी तुमची प्रगती होईल, कसं तुमच्या सगळ्या गोष्टीत समाधान तुम्हाला लाभेल. असंच झालेलं असतं. एका ठिकाणी एक मुलगा म्हणजे नातू त्या वडिलांना विचारतो, म्हणतो पप्पा आजी आजोबा का नाही राहतो आपल्याकडं? बाप मोठा हुशार, बापाला सगळं पांघरून घालायची लई सवय असते. अगदी तो म्हणणार नाही तुझ्या आईला नाही पटत, दडवून ठेवायचं असतं ते. त्याचं कसं आहे बघ, आता ते म्हातारे झालेत, गावाकडची जरा हलहवा चांगली असते, जरा चार लोकांच्यात मिसळलं म्हणजे त्यांना बरं वाटतं. आणि इथं कसं टॉयलेट बाथरूममध्ये घसरलं, कुठं पाय हे झाला, फ्रॅक्चर झालं, कुठं काय झालं, आणि शेवटी कसं देवाला रोज जायला लागतं, इकडं तिकडं फेरफटका मारता येतो. सोसायटीमध्ये काय एवढ्या कोणाच्या ओळखी आहेत का, माणसं उगीचच नावं ठेवतात येड्यासारखं फिरल्यावर. त्यामुळं ते म्हणतात आम्ही गावीच बरं आहे, आम्हाला गावीच राहू दे, आम्ही आम्ही काही येत नाही तुझ्या इकडं. असं तो पांघरून घालून स्वतःच्या बायकोची चूक लपवून त्या पोरांना सांगत असतो. मग ते पोरगं एक दिवस विचार करतं, म्हणतं पप्पा गावी कधी जायचं आपण? आप बाप म्हणतो का रे तुला मध्येच हुकी आली गावाला जायची? अहो पण ते आपल्या गावाकडचं घर पप्पा पडायला झालं आहे ना. अरे पडू दे मरू दे, आता आजी आजोबा गेल्यावर कोण जाणार आहे तिथं राहायला? पोरगं म्हणतं नाही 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 पप्पा. अहो असं कसं तुम्ही म्हणताय, आता ह्या फ्लॅट आता आपण इथं छानमध्ये राहतोय, पण आता तुम्ही म्हातारे झाल्यावर तुम्हाला पण हाल हवा पाहिजे ना गावाकडची मिळायला. तुम्हाला पण इथं असाच त्रास होईल, तुम्ही पण पडला हे झालं, तुम्हाला पण त्रास नाही का होणार? त्यामुळं पहिलं गावाकडचं तुम्ही घर दुरुस्त करा, आजी आजोबा आहेत तोपर्यंत. कारण तुमचे पण आता बघा की किती दिवस राहिलेत, साठ वर्ष झाली की तुम्ही रिटायर झाला की आम्ही तुम्हाला तिकडंच गावी पाठवून देणार, माझी पण येईल की परत बायको, मग कशाला तुम्ही तरी पाहिजे बघ. मग उलट तुम्हाला पण तिथं छान स्वच्छंदी राहता येईल. तरी हे ऐकल्यावर तरी त्याचे डोळे उघडतील. अहो तो मग माणूस कसला, तो लगेच चंग बांधतो, म्हणतो हे पोरगं जर असं उल्या उद्या विचित्र वागायला लागलं, आजी आजोबाचा ह्याला पुळका लय यायला लागलाय, उद्या आपल्याला सांभाळते का नाही? कारण भीती असते हो, जी आपण स्वतः असं प्रवृत्तीनं खराब राहिलेलो असतो, आईवडिलांच्यापासून चांगले आईवडील असतानासुद्धा त्यांना दूर लोटून आपण मौज मजा करत असतो, त्यामुळं आपली बुद्धी फार तल्लख असते. मग आपण काय करतो माहिती आहे का, आपल्याला एक कुठंतरी एक मनाच्या कोपऱ्यात एक भीती असते की पोरगं ओव्हरटेक बहुतेक करण्यातलं दिसते, पोरगं काय पुढं मागं आपल्याला जास्त जवळ करणार नाही, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, अरे संस्कारच तू तसे केलीस त्याच्यावर, त्याचा काय दोष आहे. मग हा बायकोला हळू सांगतो असा असं आहे. मग जिनं जन्म दिलेला असतो त्या मुलांना तीसुद्धा म्हणते पर्याय काढा, कुठंतरी थोडंफार शिल्लक ठेवा, काहीतरी आपल्या नावावर असू द्या, कारण उद्या जर आपल्या पोरांनी आपल्याला घराच्या बाहेर काढलं किंवा गावाकडं ढकलून दिलं तर आपण कुठं राहायचं. म्हणजे ही जी मीडियामधली जी पिढी आहे, म्हणजे आपण ह्या दोन्हीच्यामध्ये, तर हे फार ही भयंकरच असतात माणसं. म्हणजे कोण कुणाला खत पाणी कसं घालतं, कोण कुणाला कसं फसवतं, ह्या गोष्टी जर आपण बघितल्या तर आपण स्वतःच गोत्यात येतो आणि आपणच आपल्या मुलांच्यापासून पण परकेपणा अगोदरच स्वीकारतो आहे, आईवडिलांच्यापासून पण आपण फारकत घेतो आहे. म्हणजे तुम्ही किती पण ग्रंथ उलते पालते करा, बैठका करा, कुठल्या देवाला जा, के काही नवस करा, काहीही करा, तुम्ही तुम्हाला कुठंही समाधान भेटणार नाही. ह्या पृथ्वीतलावर कुठेही समाधान भेटणार नाही. म्हणून तुम्ही तुमच्या सवडीनं बघा कसं कुठलं काय आहे ते. पण आईवडिलांना एवढ्या पण लांब वार्धक्यामध्ये तुम्हाला त्यांना तुमची फार गरज असते. खूप सुख दुःख साठवून ठेवलेलं असतं, ज्या गोष्टी ते बोललेले नसतात, कारण मोठी माणसं कधी काही गोष्टी बोलत नाहीत, फक्त घाऊस असायचं एवढं त्यांना माहीत असतं. त्या गोष्टी कुठंतरी त्यांना शेअर करायच्या असतात, कुठंतरी तुमच्याशी आपुलकीनं चार दिवस राहायचं असतं, सगळे दिवस तर त्यांचे कष्टातच गेलेले असतात. म्हणून खरं मर्द असाल, तर बायकोचं सुद्धा ऐकू नका. बायको काय आत्ता आलेली आहे, ती काय कायमची पहिल्यापासून काय तीच होती वे तेव्हा. आणि बायकांनी बी हे केलं पाहिजे की आपण नवऱ्याला काय शिकवतो आहे, उद्या हीच पोरं आपल्याला ह्या पद्धतीनं वागवणार आहेत. की ती स्वतःला ती लई शहाणी झाली वे, तिला वाटतं मी म्हणजे असं काही प्लॅनिंग करायला मी लई हुशार आहे. तुझं तुझं प्लॅनिंग तुझ्याच गळ्यात पडणार असतं बाई, जरा विचार कर. म्हणून मला वाटतं आईवडिलांना ह्या वयात दूर लोटू नका. वार्धक्यामध्ये कुत्री मांजरंसुद्धा अजून त्यांचा धर्म पाळू नयेत. तुम्ही तुमचा धर्म सोडू नका. जगात कुठेही जा, कुठल्याही देवाला जा, काहीही करा, कसंही राहा, पण आईवडिलांच्या एवढा देव मोठा तुम्हाला कुठं भेटणार नाही. तो जिवंत देव आहे, याचं ध्यान ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तुम्हालाही माझा गोड आशीर्वाद. तुम्हाला भेटल्याशिवाय माझा दिवस जात नाही, त्यामुळे मला वेळ काढून यावं लागतं. आणि काही चूक होत असेल तर माफ करा, पण व्हिडिओ बघायचं मात्र सोडू नका. लाईक करत जा प्लीज आणि कमेंट पण करा. Thank you, have a good day.